Kanmani Anbodu காதலன் நான் எழுதும் கடிதமே. சௌக்கியமே. உன்னை எண்ணி பார்க்கையில் கவிதை. Kanmani Anbodu காதலன் நான் எழுதும் கடிதமே. சௌக்கியமே. உன்னை எண்ணி பார்க்கையில் கவிதை.
ओके, तर मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल आणि तुम्हाला बघून सगळं आज जबरदस्त केलं आहे. ओके, तर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो एडिट करण्यासाठी capcut pro application लागणार आहे. तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, आणि डाउनलोड करून घ्यायचं, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इंस्टाग्रामवर ट्रेंडला चालू आहे सॉन्ग. ओके, तर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, सॉरी, न्यू प्रेसरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी बीटमार्कचा जो व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे तो इथे व्हिडिओ आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता मी बीटमार्कचा व्हिडिओ अशा पद्धतीने दिलेला आहे. यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आपल्या व्हिडिओवरती आणि ते तुम्हाला काय करायचं आहे, ते तुम्हाला थोडं स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तिथं एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, जसे इथं आकडे जातील तसे तुम्हाला कशा प्रकारे बीट द्यायचे आहेत. सर्वात तुम्हाला इथं आपण बरोबर इथं बरोबर 2 सेकंदावरती आलेला आहे, इथं बघू शकता. आणि तुम्हाला इथं ॲड इथं बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ॲड बीट करून घ्यायचे आहे, म्हणजे बीट लागून जाईल. ओके, आता पुन्हा बघू शकता, पुन्हा तुम्हाला इथं तुम्हाला आकडेवरती थोडं फोकस द्यायला लागणार. 3 सेकंदावरती देखील द्यायचे आहे, परत 4 सेकंदावर देखील द्यायचे आहे. ओके, परत 5 सेकंदावर पण द्यायचे आहे. ओके, परत 6 सेकंदावर देखील अशा परत द्यायचे आहे. ओके, परत 7 सेकंदावर दिलेलं आहे, परत आपण 8 सेकंदावर दिलेलं आहे. एक 9च बीट आहेत. ओके, तर 9 बीट तुम्ही ती द्यायची आहेत. ओके, तर आता मी बरोबर 9 बीट दिलेले आहेत. ओके, काय अडचण. आता इथून पुढे बघू शकतो तुम्हाला काय करायचं आहे. तर मी तर सर्वात तिथं काय करतो, जे आपला व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ इथं पहिले बरोबर 5 पॉईंट पशी यायचं आहे तुम्हाला, 5 पॉईंट. ओके, 5 पॉईंट पशी आल्यानंतर काय करायचं, कट करायचं आहे आणि डिलीट करून टाकायचं आहे. ओके, तुम्हाला नंतर विषय सांगायचा आहे इथे. ओके, तर मी आता जे माझ्याकडे फोटो असणार आहेत ते मी इथं फोटो पटापट अशा प्रकारे मी इथं ॲड करून घेतो. ओके, तर मी तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये दिलं आहे आणि आजच्या व्हिडिओला देखील पासवर्ड आहे. आता तो व्हिडिओ डिलीट केला तर चालून जाईल. आता मी ते व्हिडिओ डिलीट केलेला आहे. जस्ट अशा प्रकारे काय करायचं इथं आपण इफेक्ट नंतर अप्लाय करायचे आहेत. ओके, तर अशा प्रकारे मी इथं हे केलेलं आहे. तर इथं आपण काय करायचे, जे आपण बीट आता दिलेलं आहे त्या बीटच्या नुसार इथं ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. तर जे मी बीट दिलेले आहेत त्या बीटनुसार मी इथं ॲडजस्ट करून घेतो. ओके, तर बघू शकतो ते मी बीटनुसार ते ॲडजस्ट करत आहे. तर प्रॉपर अशा प्रकारे मी करून घेतो. ओके, तर अशा प्रकारे झूम वगैरे करून घेतो सर्व लास्टपर्यंत बीटमध्ये वगैरे पटापट ते अशा प्रकारे ॲड करून घेतो. तुम्ही देखील आहे ते अजून चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं इथं घंटी दिसते कोपऱ्यावरती, त्यावरती क्लिक करून तुम्ही येऊ शकता. ओके, आणि कमेंटमध्ये धिंगाणा करू नका, आजकाल कमेंट पण करत नाही सा, तेवढं करून टाका. मी सर्व इथे एंडपर्यंत करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, माझं करून घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा यायचं आहे प्लसवरती क्लिक करून इथे ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून जे फोटो सेक्शनमध्ये तुम्हाला PNG provide केलं असणार आहे, तर मी ते PNG provide केले आहे तुम्हाला, तर ते मी PNG इथं तुम्हाला दिलेलं आहे. ओके, हवाला PNG. इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला स्क्रोल डाऊन करून यायचं आहे आणि तुम्हाला इथं तुम्हाला बघू शकता हवाला ऑप्शनवरती क्लिक करून 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून अशा प्रकारे तिरकं करून घ्यायचं आहे. तिरकं म्हणजे एक 12.12 13च्या आसपास इथं करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला छोटं करून तिरकं करून ते ठेवायचं आहे आणि हा जी लेंथ आहे तो लास्टपर्यंत ओढून घ्यायचा आहे. ओके, तर मी लास्टपर्यंत ओढून घेतो. घेतल्यानंतर आता मी VPN देखील कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके मित्रांनो, बघू शकता मी VPN connect करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला VPN connect करता येत नसेल तर वेगळ्या प्रकारे आपण ते न्यू VPN दिलेलं आहे टेलिग्राम चॅनलवरती, तिथून तुम्ही बघू शकता व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ओके, तर कनेक्ट कशा प्रकारे करतात. ओके, मी कनेक्ट करून घेतलेला इफेक्टचा माझा प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे. केल्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट बघूया, नंतर आपण ॲनिमेशन बघूया. ओके, इथे इफेक्ट्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती इथे इफेक्ट धावणार आहे, ते तुम्ही इफेक्ट जसं जसं ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे कोणत्या पॉटला कोणता इफेक्ट लागेल तसं तुम्ही लगेच लावून घ्यायचं. आता ते मी रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करतो. आता तुम्हाला इथं आता इथं ओपनिंग आणि क्लोजिंग इथं दिसेल सर्वात आधी, म्हणजे आता प्रो इफेक्ट इथं प्रो दाखवलेलं आहे. तिथं तुम्हाला हा प्लेन हे झूम नावाचा जो इफेक्ट असणार आहे तो इथं ॲड करून एका बीटमध्ये इथं ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा थोडं झूम करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला आपल्या मिररचा इफेक्ट टाकायचा आहे, म्हणजे ते प्लेस्टमध्ये भेटून जाईल तुम्हाला. इथं प्लेस्टवरती क्लिक केल्यानंतर सेटिंगवरती क्लिक करायचं, व्हर्टिकल फेदर जे असेल तो फेदर कमी करा आणि इथं तुम्हाला हे जे व्हर्टिकल जो असेल तेच तुमच्या हिशोबाने सेट करून ओके टच करा. एका फोटोमध्ये तेव्हा पुन्हा एक फोटो सोडायचा आहे, पुन्हा तुम्हाला यायचं आहे. हा तुम्हाला इफेक्ट माहीत आहे, तरी बॉडी इफेक्टचा एक ग्लुंग लाईनवरती भेटून जाईल. हा तुम्हाला ग्लुंग लाईनवरती भेटल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट इथं ॲड करून हा फक्त 3 बीटमध्ये ठेवायचा आहे. 3 बीटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला पुन्हा यायचं आहे, पुढे यायचं आहे, थोडं इथं बघू शकता 10 सेकंदावरती यायचं आहे. 10 सेकंदावरती आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला पेस्ट फिंकर नावाचा इफेक्ट टाकायचा आहे, म्हणजे तुम्हाला नाईट क्लिपमध्ये हा भेटून जाईल, इथं प्रोच्या इकडे भेटून जाईल. तर तुम्ही इथं ॲड करून इथं काय करायचं अशा प्रकारे एका फोटोमध्ये ठेवून पुन्हा यायचं आहे बॅक. पुन्हा बॅक आल्यानंतर इथं तुम्हाला हा लवच्या इकडे हा इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा 2 बीटमध्ये. ओके, आता झालं आपले व्हिडिओ इफेक्ट. आपण ॲनिमेशन बघायचं आहे. आता 1 नंबरच्या फोटोला काय आपल्या ॲनिमेशन वगैरे कोणताहीच नाही. ओके, तर तुम्हाला सर्वात आधी 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून यायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो तुम्हाला त्यात इफेक्ट इथं दाखवायला ते ॲड करून घ्यायचं आहे तुम्ही. ओके, ॲड केल्यानंतर इथे मी ओके टच केलेलं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं आहे दुसऱ्या फोटोवरती, सॉरी तिसऱ्या फोटोवरती 3D card 3 हे ॲड करून घ्यायचं आहे. ओके टच करा. पुन्हा यायचं आहे तुम्हाला चौथ्या फोटोवरती. आता ॲनिमेशन आहे, ओके सॉरी कॉम्बो आहे हा. तर हा कॉम्बोवर तर तुम्हाला इफेक्ट हा एकच इफेक्ट दोन्ही फोटोला पेस्ट करून घे, दोन फोटोला पेस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा तिसऱ्या फोटोवरती आल्यानंतर हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला पुढच्या फोटोवरती आल्यानंतर हा इंच ऑप्शनमधला फोटो आहे हा. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला लास्टला यायचं आहे. लास्टला आल्यानंतर हा कॉम्बोवरती भेटून जाईल. हा तुम्हाला दोन जागे ॲड करून घ्यायचं, एका जागे ॲड करून घ्यायचं आहे, पुन्हा डिस्ट्रॉय टू वर्टिकल ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आता झालेला व्हिडिओ कंप्लीट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे एक्सपोर्ट देखील करून 10 ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो बाकी चॅनल ती बघत राहा. तुम्ही क्रिएटर बना. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.